Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
माहूर तालुक्यात दिनांक 19 एप्रिल रोजी झालेल्या अवघ्या 20 मिनिटांच्या वादळी वाऱ्यामुळे अनेकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
यावेळी अनेक घरांची टिनाची छपरे उडाली असून जनावरांचे गोठे देखील कोसळले आहेत. एवढेच नाही तर या वादळी वाऱ्यात शेतातील पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. हवामान विभागाने नांदेड जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह वादळी वारे होण्याचा अंदाज वर्तवला होता. तो अंदाज खरा ठरला असून सायंकाळी जिल्ह्याच्या काही ठिकाणी पाऊस तर अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे माहूर तालुक्यात मळी तांडा आणि जुना पाणी या ठिकाणी वादळी वाऱ्याचा तडाखा बसला आहे. यावेळी शेतकऱ्यांचे आणि गावकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून या वादळामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही. या नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून नुकसानग्रस्तांना तातडीने आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात येत आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.